शिरोळ तालुक्यात तीस बेडच्या आयुष रुग्णालयाला मान्यता, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. शिरोळ तालुक्यातील जनतेसाठी आरोग्य सुविधांमध्ये मोठी भर पडणार आहे. उदगाव येथील क्षयरोग रुग्णालयाच्या जागेत तीस खाटांच्या नवीन आयुष रुग्णालयाची मंजुरी मिळाली असून लवकरच त्याचे काम सुरू होणार आहे. सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत मुंबई मंत्रालयात झालेल्या बैठकीत या प्रस्तावाला मान्यता देण्यात आली असल्याची माहिती आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली.
शिरोळचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प तालुक्यासाठी आणण्याचे प्रयत्न सुरू ठेवले होते. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश मिळालं असून तालुक्यातील नागरिकांना आयुर्वेदिक, होमिओपॅथिक, युनानी, योग, पंचकर्म व निसर्गोपचार अशा विविध उपचार पद्धती मोफत उपलब्ध होणार आहेत. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी शिरोळ तालुक्याला उत्कृष्ट आरोग्य सेवा प्रदान करणारा मेडिकल हब बनवण्याचा संकल्प केला होता. त्यांच्या पूर्ततेसाठी विविध पातळ्यांवर प्रयत्न सुरू होते. याआधी उदगाव येथे ग्रामीण रुग्णालय तसेच मंजूर झालेले मनोरुग्णालय ही मोठी पावले होती. आता आयुष रुग्णालयाच्या स्थापनेसाठी मान्यता मिळाल्याने तालुका आरोग्य सुविधांच्या दृष्टीने सक्षम बनत आहे. लवकरच या रुग्णालयाच्या आराखड्याला अंतिम मंजुरी मिळेल आणि त्यानंतर तात्काळ बांधकामाला सुरुवात होणार असल्याचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सांगितलं. सध्या औषधोपचारासाठी नागरिकांना मोठ्या शहरामध्ये जावं लागतं, मात्र शासकीय आयुष रुग्णालयाच्या स्थापनेमुळे त्यांची गैरसोय दूर होईल. सदरचे रुग्णालय मंजूर केल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आमदार यड्रावकर यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.